पहिल्या दिवशी कृष्णा जन्मला देवकी मातेला आनंद झाला देवांनी फुलांचा वर्षाव केला आला कंसाचा काळ तो आला जो बाळा जो रेजो आला कंसाचा काळ तो आला जो बाळा जो रे जो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग पारे करी सारे दंग कृष्ण गोकुळी वासुदेवा संग यमुना मातेन स्पर्शिले अंग जो बाळा जो, जो यमुना मातेन स्पर्शिले अंग जो बाळा जो रेजो तिसऱ्या दिवशी नंदाच्या घरी आली जन्माला माया ती घरी घेऊन गेले त्या कंसाच्या घरी कंस धरुणी तिला दगडावर मारी जो बाळा जो रे जो कंस धरुणी तिला दगडावर मारी जो बाळा जो रे जो चवथ्या दिवशी यशोदा माता बाळासाठी करते आटा न पिटा माती खाण्याचा याचा सपाटा तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा जो बाळा जो, जो। तोंडात दिसला ब्रह्मांड मोठा जो बाळा जो रे जो पाचव्या दिवशी घेऊन गोपाळ चोरीले लोणी केला कल्लोळ राधे श्री कृष्ण वेल्हाळ सोबत होते बलराम बल्लाळ जोबाळा जो रे जो सोबत होते बलराम बल्लाळ जोबाळा जो रे जो सहाव्या दिवशी रानात गेले सारे राक्षस मारून टाकिले कालियाचे ते मर्दन केले बारा गाव अग्नी गिळून टाकिले जोबाळा जो रे जो बारा गाव अग्नी गिळून टाकिले जोबाळा जो रेजो सातव्या दिवशी कंस मारिला जरा संधाचा गर्व हारिला नवी राजधानी द्वारकानगरीला आनंद झाला इंद्रपुरीला जो जो रे जो आनंद झाला इंद्रपुरीला जो बाळा रे आठव्या दिवशी रुक्मिणी आली द्वारकाधीशाची राणी ती झाली सर्व राण्यांची पट झाली तीच जगदंबा जगाची माऊली जो बाळा जो रेजो तिचं जगदंबा जगाची माऊली जो बाळा जो रे जो नवव्या दिवशी अर्जुन आला सुभद्रा देवीला घेऊन गेला त्याच्या पोटी अभिमन्यू जन्मला त्याने दिव्य पराक्रम दाविला जो बाळा जो रेजो त्याने दिव्य पराक्रम दाविला जो बाळा जो दहाव्या दिवशी सांगितली गीता जी आहे साऱ्या तत्वाची माता तिच्या चरणावरी ठेवावा माथा हीच विनंती सर्वांशी आता जो बाळा जो रे जो हीच विनंती सर्वांशी आता जो बाळा जो रे जो